नमस्कार, आज आपण आलो आहोत पुनावळेमध्ये. पुनावळेमध्ये मागील काही दिवसांपासून भरपूर ट्रॅफिकची समस्या वाढली आहे. यामध्ये येणाऱ्या जाणाऱ्यांना तसेच स्थानिक नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागतो. याकडे जर आपण इकडं मागं पाहिलं तर मुंबई बँगलोर हायवे आपल्याला दिसेल आणि हा सदर रस्ता जो आहे तो रावेतकडे जोडला जातो. या ठिकाणी आपण पाहिलं तर हिंजवडी IT पार्कला जाण्यासाठी हा रस्ता आहे, जेणेकरून कंपनीतून सुटल्यानंतर प्रत्येकाला हा रस्ता घ्यावा लागतो. त्यामुळं सगळ्यांना हा ट्रॅफिकचा त्रास उद्भवतो. आपण काही नागरिकांशी संवाद साधणार आहोत, पाहूया लोकांच्या मनात काय आहे ते.
कई बार फील होने लगा है हम सबको, पूरी ऑल सोसाइटी को, कि हमने रॉन्ग जगह घर लिया है और काफ़ी लोग तो ये ट्रैफिक के कारण उसे बेचना चाह रहे हैं कि ये वाकई में। और अभी तो ये गड्ढा खुदा है, अभी तो स्कूल स्टार्ट नहीं हुआ, नहीं तो आप मॉर्निंग टाइम में आकर देखिएगा बस, स्कूल की बस के टाइम तो बच्चों को मतलब इतना मुश्किल जाता है ना बस में बैठाना, बस को वापस से निकालना। कई बार बच्चा है ना एक एक घंटा स्कूल से लेट आता है, स्कूल में लेट जा रहा है सिर्फ ट्रैफिक के कारण। लेकिन है ना, जो मेरा घर से मुझे यहाँ तक आने में मतलब आप सोचो 10 मिनट्स, ये सामने ही गेट दिख रहा है आपको, 10 से 20 मिनट्स लग रहा है, तो बहुत ज़्यादा बड़ी बात है ना। ये देखिए, अभी आपने देखा ना ये ट्रैफिक कितना देर से खड़े हैं हम लोग। अब ये हटेगा फिर मैं जाऊंगी, सामने घर होने के बावजूद।
कधी मांडला प्रश्न तर कदाचित होईलही.
शक्यच नाही.
कधीपासून त्रास आहे?
हा 12 महिने त्रास आहे.
अच्छा, अजून कोणकोणते प्रॉब्लेम्स आहेत ट्रॅफिकच्या व्यतिरिक्त?
बरंच प्रॉब्लेम आहे. रोडचे खड्डे आहेत, कधी कधी लाईटी जातात.
पावसाळ्यात पाणी भरतं का इकडे?
फुल पाणी भरतं, गाड्या कमीत कमी एवढ्या एवढ्या डुबतात.
तुम्ही रोज या रस्त्यावरून येता जाता, ट्रॅफिकबद्दल काय म्हणाल?
फारच वाईट अवस्था आहे. कार आणली तर 4 तास लागतात घरी जायला, बाईक आणली तर 1.5-2 तास लागतात घरी जायला.
ट्रैफिक यहाँ का बहुत ख़राब है. एक्चुअली क्या है, यहाँ पे ऑफिसेज बानेर वगैरह में हमारे है। सो यहाँ पे रियली यहाँ पे कम से कम 1 घंटा ट्रैफिक में, इनफैक्ट मेरे सामने एक बार एम्बुलेंस वगैरह भी बहुत फंसे हैं। सो यहाँ पे नहीं हो पाता है मैनेज ट्रैफिक। और जिस हिसाब से यहाँ पे रोड है और ये सब है, हाईवे पे ये इस साइड वाला हाईवे ओपन भी होता है थोड़ी देर के लिए, तो पुलिस मैनेज कर रही है, बट वो उस हिसाब से मैनेज हो नहीं पा रहा है। हाईवे थोड़ा बहुत नीचे है, ये मेन हाईवे है जो नीचे नहीं ऊपर होना चाहिए था, तो ये इश्यूज है यहाँ पे।
इथे ट्रॅफिकची समस्या किती दिवसापासून आहे?
अहो झालं की आता 3-4 वर्ष 5 वर्ष झाली ट्रॉफिकची समस्याच आहे. आता हे खोदून ठेवल्यापासून तर सगळे किती जण पडलेले आहेत ते कळत नाही. कुठलाही पहिले शनिवार रविवार असायचं, आता तर सगळे वार सेमच झालेले आहेत. कुठं काय नाही, सगळ्यांचं वाटोळं इथून तिथंपर्यंत पूर्ण सगळं दुकानाचं भाडं निघायचं मुश्किल झालं इथं. एवढं तर बेकार कंडिशन झाली आहे आमची.
तुम्ही तक्रार वगैरे केली नाही का प्रशासनाकडे?
कुठं तक्रार करायची? प्रशासनाला सांगितलं की प्रशासन येतं, उकरतं, निघून जातं. परत एक प्रशासन येतं, तेव्हा ते ड्रेनेज फुटलेलं आहे. सकाळी आहे ना अपंग मुलगी पडली त्या ड्रेनेजमध्ये, कोण बघायला तयार नाही आहे त्याच्यामध्ये. काय विचार असे ते हे होते ना, काय आपले पोलीसवाले होते, त्या बिचाऱ्यांनी उचललं त्यांना. एवढं तर बेकार कंडिशन आहे इथली. या रस्त्याची कंडिशन सत्यानाश होऊन गेलेली आहे पूर्ण. ट्रॉफिक मारण्याचं झालंय, बिल्डर मोठे आले पण रस्ता काय नाही. काय करणार? काहीच करून उपयोग नाही आहे इथं, काही उपयोग राहिलेलाच नाही आहे. दुकानं करून दुकानांचं भाडं सुद्धा निघत नाही आमच्या. एवढं तर
इथलं स्थानिक प्रशासन आहे ते लक्षच देत नाही का इथल्या समस्याकडे?
देतात ना, भरपूर जण देतात लक्ष, पण काय त्यांनी किती वेळा लक्ष देणार? बरोबर आहे का नाही? इथले जे कार्यकर्ते आहेत भरपूर करतात, ते पण भरपूर प्रयत्न करतात, पण इथं नगरसेवकच नाही तर काय करणार कोण? आणि इलेक्शन झालेलं नाही, त्यामुळे काही प्रश्नच येत नाही.
आता इलेक्शन आहे तर सुटेल का प्रश्न वाटतोय?
बरोबर आहे का? शक्यता तर आहे सुटण्याची, बघूया काय आहे ते. काय प्रशासनाच्या समोर आपण काय करू शकतो? काहीच नाही करू शकत. पण नगरसेवक असता तर काहीतरी झालं असतं. बस एवढंच आहे, बाकी काय नाही. काही असो, पण हे ट्रॉफिकचा प्रश्न सुटला पाहिजे. तुम्हाला माहिती नाही, अजून एक अर्धा तास थांबा तुम्ही, 7:30 नंतर बघा इथं आहे ना गाडी एकही निघत नाही, सगळं जाम झालेलं असतं. 2-2 तास जाम लागतो इथे पूर्ण. म्हणजे ना वाटोळं झालेलं आहे रस्त्यांचं, काही राहिलेलं नाही आहे. आता MSCBवाला येतो, उकरून गेलेला आहे, नगरपालिकावाला येऊन सनी पाईपलाईन टाकून गेलेला आहे. अजून काय होणार आहे देव जाणे. काय महिनाभरानंतर ते दुकान उघडलं, आज वैतागून उघडला तो. बघा ना, त्याच्या दुकानाच्या समोर तेवढा मोठा खड्डा काढल्याच्या नंतर तो काय धंदा करणार आहे माणूस आणि कसा जगणार आहे सांगा ना तुम्ही. काय आता एवढं हे दुकान अजून सुद्धा इथं सुद्धा अजून काही उपयोग नाही आहे. कुण्याही टायमाला आम्हाला बंद करून जायला लागतं. शनिवार रविवार धंद्याचा टाईम असतो, शनिवार रविवार आम्हाला शटर खाली घ्यायला लागतं.
इथं रोजचं ट्रॅफिक जाम होतं आणि मागं 5-5 किलोमीटरपर्यंत जाम होतं ट्रॅफिक. रोजचंच हे, काही एक दिवसाचं नाही, रोजच 24 तास ट्रॅफिक इथं चालूच असतं. पोलिस बी नसतात, असली तरी लोक कशी बी गाड्या घालतात इथनं आणि ट्रॅफिक होतं. खाली जरी झालं तरी वरच्या गाड्या पॅक होतात, वरती ट्रॅफिक झालं की खालच्या गाड्या पॅक होतात. सगळी चारी साईडून हे पॅक झालेलं असतं एनी टाईम.
या ब्रिजपासून माझं घर फक्त 800 मीटरवर आहे. त्या 800 मीटरसाठी मी इकडे 45 मिनिट्स थांबलेले असते. माझं छोटं बाळ आहे घरी, ते बाळ पण आता ऑफिसला जाणं मस्ट आहे, डेली जावंच लागतं आणि ह्याला दुसरा कोणताही ऑप्शन नाही आहे. जर तुम्ही हा म्हणजे स्किप करून जर तुम्ही ताथवडे टुवर्ड्स जायचं म्हटलं तर त्या ब्रिजच्या खाली तर ह्याच्यापेक्षा बेकार कंडिशन आहे. जर तुम्ही गेल्या 2 ते 3 दिवसात तिकडं बघितलं असेल तर लिटरली तिकडे गुडघ्यापेक्षा थोडंसं कमी इतकं जास्त लेवलचं पाणी साठलं की तुम्ही तिकडे टू व्हीलर घेऊन जाऊच शकत नाही. तर माझा गव्हर्नमेंटला मला असं विचारायचं आहे की तुम्ही काय विचार करून हा ब्रिज केला, किंवा जर तुम्ही ह्या सोसायटीत जे आत्ता आम्ही जिकडे राहतो त्या लोकांना जर बिल्डर्सला जर तुम्ही अप्रुव्हल दिले बिल्डिंग बांधायला, तर तेव्हा तुम्ही पहिला रस्त्याचा विचार का नाही केला?
रोज तुम्ही या रस्त्यावरून जाता?
रोज रोज.
ट्रॅफिक बद्दल काय बोलाल, काय समस्या आहे?
ट्रॅफिकमध्ये लई त्रास आहे आम्हाला. 365 दिवस आणि 24 तास त्रास आहे. लई म्हणजे लई त्रास आहे आम्हाला.
ओके.
आणि ते आम्ही ते फ्लॅट घेऊन फसलोय.
ओके.
हा, लई म्हणजे लई फसलोय. पहिले कचरा डब्याचा त्रास होता, आता आम्ही जर म्हणतो ट्रॅफिकचा लई त्रास आहे, लई त्रास आहे. आम्हाला ग्राहक कधी येईल, आम्ही इथून जाऊ.
कोणाकडे तक्रार नाही केली इथं स्थानिक नगर?
तक्रार कोण ऐकत नाही. आपले गाववाले बिचारे काय ना काय करत होते. नितीन गडकरी साहेब 2-3 वेळा आले होते, पण काय झालं नाही.
रोज आप ये रास्ता यूज करते हो?
हाँ, रोज, हर दिन सुबह एंड शाम, and every time we have to spend 10 minutes, at least minimum of 10 minutes every day.
अच्छा. okay. okay. तो क्या कहना चाहेंगे ट्रैफिक का?
इस एटलीस्ट रोड का कुछ देखना चाहिए, क्योंकि पुलिस भी कंट्रोल नहीं कर पा रहे हैं.
कितने सालों से?
ये सेम लास्ट 3 ईयर से सेम सिचुएशन है.
Okay okay.
Yes.
तो आप क्या गवर्नमेंट से क्या कहना चाहिए चाहेंगे आप?
गवर्नमेंट से यही बोलना चाहूँगी कि एज अर्ली एज पॉसिबल इस रोड का इम्प्रूवमेंट करे, ताकि हर दिन लोगों को इतनी मुश्किलों का सामना ना करना पड़े.